पाडळशिंगीजवळ त्रिमूर्ती हॉटेलजवळ तब्बल एका व्यक्तीकडून अठरा तलवारी जप्त केल्या आहेत आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई ही शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी केली आहे, अशी माहिती आज पंधरा सप्टेंबर रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेतल्यापासून जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेत मोठे बदल होत आहेत, असे चित्र देखील पाहायला मिळत आहे. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सु अकरा वाजण्याच्या सुमारास गेवराई पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांनी तब्बल अठरा तलवारी जप्त केल्या आहेत. गेवराई पोलिसांनी यावेळी एका आरोपीला ताब्यात घेतले असून त्याचा देखील तपास सुरू आहे. भगवान फकीरा पवार, वय चाळीस वर्ष, राहणार हिरापूर असे पकडलेल्या आरोपीचे नाव आहे. भगवान शनिवारी रात्री दुचाकीवरून अठरा तलवारी कोणत्याही परवाना नसताना घेऊन फिरत होता. प्रवीणकुमार बांगर यांना याबाबत माहिती कळाल्यानंतर त्यांनी त्रिमूर्ती हॉटेल पाडळशिंगीजवळ त्या इसमाला ताब्यात घेतले. यावेळी छत्तीस हजाराच्या तब्बल अठरा तलवारी पोलिसांना आढळून आल्या असून या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास गेवराई पोलीस करत आहेत.